नाद पाहिजे हो, नादाशिवाय काही शक्य नाही. बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी आजोबा कुठपर्यंत जाऊन पोचले हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सध्या बैलगाडा शर्यतीवरची बंदी उठल्यानंतर बैलगाडा शर्यत करणारे जे प्रेमी आहेत त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. विशेष म्हणजे जत्रा सर्व काही कार्यक्रम असतात त्या ठिकाणी अनेकदा बैलगाडा शर्यत भरवली जाते. विशेष म्हणजे ही बैलगाडा भरवण्यासाठी लहानांपासून ते थोरांपर्यंत म्हणजेच छोट्या मुलांपासून ते वयस्कर प्रत्येक व्यक्तीला बैलगाडा शर्यत पाहण्याची बैलगाडा पाहण्यासाठी खूप आनंदाचे वातावरण यामध्ये निर्माण होतं. तर अशाच प्रकारे एक बैलगाडा शर्यत भरवण्यात आली होती. तर मित्रांनो, सोशल मीडियावरती दररोज अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होतात. कधी कधी लहान मुलांचे असतात, कधी मोठ्यांचे असतात, प्रत्येक व्यक्तीचा किंवा रील्स असतात या नेहमी दिवसेंदिवस व्हायरल होतात. अनेक लोक त्यावरती प्रतिक्रिया देतात. काही वेळा अशा रील्स असतात त्या कधी कधी धोकादायक असतात, कधी कधी असतात त्या आनंद देणाऱ्या असतात, कधी कधी अशा रील्स असतात त्या विचार करायला सुद्धा भाग पडतात. तर असाच बैलगाड्या शर्यतीवरची जी बंदी उठल्यानंतर अनेक ठिकाणी जत्रा आहेत, त्या जत्रांच्या माध्यमातून किंवा कार्यक्रमांच्या माध्यमातून बैलगाड्या शर्यत या भरवल्या जातात. तर अशीच एक बैलगाड्या शर्यत भरवण्यात आली. त्या बैलगाड्या शर्यतीमध्ये आजोबा बैलगाड्या शर्यत पाहण्यासाठी मैदानात थेट पोहोचले. आणि एखादा व्यक्ती जेव्हा वयस्कर होतो तेव्हा ते आपला खरोखर आपण वयस्कर राहिलो किंवा आपलं संपलं अशा पद्धतीनं शांत बसतात. पण या आजोबांनी या उतरत्या वयात जे केले ते अनेकांचा उत्साह वाढवणार आहे. कारण आजोबांनी या सर्व बैलगाड्या शर्यत पाहण्यासाठी जमलेले लोक होते त्यांचं लक्ष आपल्यावर वेधून घेतलं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा आजोबांचं कौतुक करा. नक्की आजोबांनी असं काय केलं आहे? तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता गोल मैदान आहे. त्या गोल मैदानामध्ये सर्व लहान मुलांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सर्व प्रेक्षक या सर्व मैदानामध्ये आपल्याला उभे असलेले पाहायला भेटतात, जेणेकरून शर्यत आपल्याला पाहता यावी. या भर उन्हात दुपारच्या वेळी बैलगाड्या शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान बैलगाड्या पाहण्यासाठी अनेक लोक जमले होते आणि जमले असताना काही बैलगाड्या शर्यत सुरू आहेत तर काही बैलगाड्या जुंपलेल्या आहेत, म्हणजे त्यांचीसुद्धा शर्यत होणार आहे यासाठी त्यांना तिथे ठेवण्यात आलं आहे. हे करत असताना जे एक आजोबा होते ते प्रेक्षक म्हणून आले होते, परंतु ते आजोबा बैलगाड्या शर्यत व्यवस्थितपणे पाहता यावे यासाठी झाडाच्या वरती जाऊन झाडावरती बसले होते आणि कॉमेंट्री करणाऱ्या व्यक्तीने सुद्धा या आजोबांना पाहिलं. त्यानंतर आजोबांवर सर्वांचं लक्ष वेधावं यासाठी कॉमेंट्री करणाऱ्या व्यक्तीनं आजोबांना इशारा करत, म्हणजे आजोबा झाडावर बसले अशा पद्धतीचं बोलत आजोबांवरती सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. त्यानंतर जमलेल्या लोकांनी त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड केला, सोशल मीडियावर अपलोड केला आणि त्यावरती लिहिलं होतं हॅशटॅगमध्ये नाद लागतो हो शर्यतीचा अशा प्रकारचं लिहिलं होतं. त्यानंतर हा व्हिडिओ व्हायरल तर झाला तर अनेक लोकांनी कमेंट केले आणि बैलगाडी शर्यतीवरची बंदी उठवल्यानंतर लोकांमधली ही क्रेज होती, जे आनंदाचं वातावरण होतं ते पाहून अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर अनेकांनी म्हटलं अजून बैलगाड्या शर्यत सुरू आहेत. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.